अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे गुरुवार, गुरुपुष्य अमृतयोग, शाकांबरी पौर्णिमा आणि उद्या आपल्याला सत्यनारायणसुद्धा करायचे आहेत. उद्या खूप सारे योग आहेत. गुरुवारी आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. गुरुपुष्य अमृत योग आहे. ह्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. तसेच शाकांबरी पौर्णिमा असल्यामुळे उद्या आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे. कोणकोणत्या सेवा करायची आहेत ते आपण जाणून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक जरूर करा. चला तर मग आता उद्या आपल्याला गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामींचा वार, आपल्या गुरूंचं वार. उद्या आपल्याला स्वामींची सेवा करायला अजिबात विसरायची नाही. जसं दररोज आपण करतो तसंच करायचं आहे. आणि उद्या कसं आपल्याला जास्त सेवा करायची असल्यामुळे आपण स्वामींची सेवा थांबू द्यायची नाही. स्वामींची सेवा करूनच दुसरी सेवा करायला सुरुवात करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून आपले स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या घरच्या देवांची सगळे नित्यपूजा करून घ्यायची आहे, स्वामींची नित्यपूजा करून घ्यायची आहे. मग आपल्याला धूप दीप नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर आपल्याला स्वामी समर्थांची 11 माळी 3 अध्याय वाचन आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्राचं पण उद्या पाठ करायचा आहे. हा तारक मंत्र आहे प्रत्येक संकटातून तारणारा, प्रत्येक दुःखातून तारणारा हा तारक मंत्र आहे. म्हणून उद्या आपल्याला फक्त 5 मिनिटं ते 10 मिनिटं लागेल ही सेवा करण्यासाठी. 11 माळी 3 अध्याय आणि 11 वेळेस शक्य असेल तर 11 वेळेस श्री तारक मंत्र म्हणावे. जर समजा तुम्हाला असे वेळ नसेल तर एक वेळेस तर आवर्जून म्हणावा. आता ही झाली स्वामींची सेवा. आपल्याला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष सेवा करायची आहेत. उद्या आहे गुरुपुष्य अमृत योग. ह्या योगावरती जर आपण ह्या स्वामी सेवाच बराबर लक्ष्मी प्राप्तीची जर सेवा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होते आणि कधीही गरिबी येत नाही, दारिद्र्य संपण्यास मदत होते. आणि तसेच उद्या आहे गुरुवार असल्यामुळे आपण तुळशीला सुद्धा थोडंसं आपल्याला 2 चमच दूध अर्पण करायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरावरती जे दारिद्र्य आहे, जे कर्जबाजारी आहे ते माता तुळशीच्या कृपेने ते कमी व्हायला सुरुवात होतात. तर उद्या आपल्या घरी गुरुवारी पुण्यकाळामध्ये आपल्याला प्रदोष वेळामध्ये, प्रदोष म्हणजे संध्याकाळी सूर्यास्त झाल्याच्या 25 मिनिटे म्हणजे प्रदोष काळ आपण म्हणतो. त्या त्या वेळेमध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा करायची आहे. सत्यनारायण कसं करायचं आहे हे सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सत्यनारायण पूजा कशी करावी, घरच्या घरी महिलांनी कशी करावी ते मी सगळं सविस्तर सांगेन. आता आपल्याला उद्या सत्यनारायण झाल्याच्या नंतर लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला सकाळीपासून संध्याकाळपर्यंत कधीही पण ही सेवा करायची आहेत. आपल्याकडे श्रीयंत्र जर असेल तर श्रीयंत्रावरती आपल्याला श्रीसुक्त म्हणून शुद्ध पाणी आणि पंचामृत आणि पाणी घालत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ श्रीयंत्र पुसून त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. ह्या उद्याच्या दिवशी 16 वेळेस श्रीसुक्त पठण म्हणून आपल्याला पाठ करत करत आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करायचं आहे. जर तुम्हाला हे श्रीसुक्त येत नसेल तर आपल्याला लक्ष्मी मातेचा जो मंत्र तुम्हाला येते, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनामसुद्धा तेवढंच पुण्यदायी आहे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी. ललिता सहस्त्रनाम पाठन करत करत आपल्याला पाचही बोटाने श्रीयंत्रावर कुंकुम अर्पण करायचं आहे. हा ललिता सहस्त्रनाम म्हणजे ललिता आंबा, ललिता आंबाचे 1000 नावं त्याच्यामध्ये आहेत. आपण जर श्रीयंत्र हे सगळ्या 64 योगिनी देवी त्या श्रीयंत्राचे मध्ये स्थापना आहेत आणि सगळ्या वरचा जे श्रीयंत्राचं टोक आहे ते ललिता आंबाचं स्थान आहे. म्हणून ललिता सहस्त्रनाम म्हणून श्रीयंत्रावर अभिषेक केल्याने, कुंकाचा अभिषेक केल्याने आई भगवती आंबा म्हणजे आपली कुलदेवी माता प्रसन्न होते आणि माता प्रसन्न झाली तर भगवान गणेश ते सुद्धा प्रसन्न होतात. आईची प्रसन्न बघून, आईची सेवा बघून भगवान श्री गणेश आपल्या आशीर्वाद देत असतात की आपल्या मुलांचं कल्याण व्हावं आणि सद्बुद्धी माझ्या आईची एवढी सेवा केली म्हणून भगवान गणेश आपल्या मुलांना बुद्धी प्रदान करण्याचे वरदान देत असतात. आणि तसेच आई अंबा हे सगळ्यात प्रिय देवी म्हणजे भगवान शंकराला प्रिय आवडणारी आई जगद अंबा, ललिता अंबा. तर भगवान शिवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आई भगवती म्हणजे ललिता अंबाला ची आपण एवढी सेवा केल्यावर. तर आपल्याला उद्या आवर्जून ललिता सहस्त्रनामाचं पाठ म्हणत म्हणत आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. समजा तुम्हाला कुंकुमार्चन करायला जमत नसेल, श्रीयंत्र वरती ललिता सहस्त्रनामाचे ग्रंथ तुमच्याकडे नसेल किंवा श्रीयंत्र पण नसेल तर तुम्ही घरची जे देवी आहे, टाक आहे, त्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. समजा आता ललिता सहस्त्र वाचायला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा हळूहळू शब्द म्हणत म्हणत तुम्ही ललिता सहस्त्रनामाचं अभिषेक करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. आणि आपल्याला उद्या कुबेर यंत्राची सुद्धा मंत्र आपल्याला पाठ म्हणायचा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, कुबेर यंत्र हे आपल्या जे धन आपल्याकडे येतं तो धन टिकून राहण्याचं काम म्हणजे हे कुबेर देवता करतात. आणि कुबेर देवता ज्याच्या घरी बघा आपण म्हणत असतो की कुबेरासारखं भंडार भरलेला आहे. जर आपल्या घरी यथाविधी आपण कुबेर देवताची पूजा केली, जर त्यांची यंत्रस्थापना करून आपण पौर्णिमेला आणि प्रत्येक गुरुवारी उद्या कुबेर यंत्राची पूजा केली तर आपल्या घरामध्ये धन जे येतं ते स्थिर राहतं आणि टिकून राहतं. आता तर कुबेर मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम इत्येश्वराय नमः. हे मंत्र नित्य ग्रंथामध्ये आहे किंवा तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. ह्याचा आपल्याला यथाविधी एक माळ तर आवर्जून पाठ करायचा आहे. समजा तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, कुबेर यंत्र आणून स्थापना करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. तसेच आपल्याला विष्णुशास्त्रनामाचं सुद्धा उद्या पाठन करायचं आहे. विष्णुशास्त्र म्हणजे त्याच्यामध्ये विष्णूचे 1000 नावं आहेत. गीतेचा 15वा अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. श्री व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठ करायचं आहे. एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ह्या जिथं आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो, भगवान विष्णूची सेवा आवर्जून झाली पाहिजे. जिथं भगवान विष्णूची सेवा होती तिथे माता लक्ष्मी आवर्जून येत असते. म्हणून आपण नुसती लक्ष्मीची सेवा न करता भगवान श्री हरी विष्णूची सेवा आवर्जून करायला हवी. तर आपल्याला ललिता सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम हे सगळे सेवा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, गुरुवार आहे, पौर्णिमा आहे, सगळ्या सिद्धी योग आहे. तर ह्या दिवशी अत्यंत महत्त्वाचा योग बनून आलेला आहे. आवर्जून ह्या सेवा करा आणि तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडणार नाही. दारिद्र्य संपेल, अखंड लक्ष्मी राहील तुमच्या घरावर. भगवान श्रीहरीची सुद्धा अखंड कृपा राहील आणि स्वामींची सुद्धा अखंड कृपा राहील. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.